नमस्कार मित्रांनो, तर या व्हिडिओमध्ये आपण मराठी व्याकरण शिकणार आहे, नाम म्हणजे काय आणि सर्वनाम म्हणजे काय. तर मित्रांनो, तुम्ही एक व्हिडिओ जबरदस्त शिकवणार आहे की तुम्हाला पैकीच्या पैकी म्हणजे मराठी व्याकरण असं एक सब्जेक्ट आहे एकमेव जो पोलीस भरतीमध्ये, MPSC आणि UPSCमध्ये त्याच्यामध्ये पैकीचे पैकी मार्क मिळतात. तर तुम्हाला असं शिकवणार आहे की तुमच्या पाठात राहिलं पाहिजे, म्हणजे कधी विसरणार नाही असं शिकवणार आहे मित्रांनो. आणि तुम्ही या यूट्यूब चॅनल नवीन असेल तर नक्की सबस्क्राईब करा मित्रांनो. तर चला तर बघू आपण नाम म्हणजे काय. तर मित्रांनो, नाम म्हणजे काय? नाम म्हणजे काय? जे शब्द प्रत्यक्ष असलेल्या किंवा काल्पनिक वस्तूची किंवा गुणाची जे नाम दिले जाते त्याला नाम असे म्हणतात मित्रांनो. म्हणजे एखादी वस्तू असली, समजा प्रत्यक्ष असली, हा एक फळ आहे, याला एक नाव दिले आहे, हा म्हणजे फळा, हे त्याचं नाव झालेलं मित्रांनो. तसेच आपण अनेक अनेक गोष्टींना सुद्धा म्हणतो, जसे की हरी, गणेश, महेश, राधा, फुल, फुलाले सुद्धा एक नाव दिले आहे, त्याला नाम असे म्हणतात. गोडी, गोडी पण एक काय म्हणजे आपण एखादा एक स्वीट खातो त्याला गोडी निर्माण होते, हे सुद्धा एक नाम असे म्हणतात मित्रांनो. तर नाम म्हणजे काय? प्रत्यक्ष वस्तू असलेली किंवा ते एक गोडी किंवा अमृत असे जे काल्पनिक वस्तू आहे तर त्याला जे नाव दिले जाते त्याला नाम असे म्हणतात मित्रांनो. ठीक आहे, तर लक्षात आलं असेल मित्रांनो तुम्हाला. तर चला आता आपण बघू सर्वनाम. सर्वनाम म्हणजे काय मित्रांनो? सर्वनाम जे शब्द नामाचे ऐवजी येतात त्यांना सर्वनाम असे म्हणतात. म्हणजे मित्रांनो, एक इथं याचं एक्झाम्पल घेतो मित्रांनो. इथं समजा गणेश आहे, गणेशच्या ऐवजी तो गणेश, म्हणजे नामाच्या ऐवजी येणारा शब्द म्हणजे सर्वनाम. सर्वनाम कोणते आहे ते मित्रांनो एक्झाममध्ये विचारू शकते, खालीलपैकी सर्वनाम ओळखा. तर सर्वनाम म्हणजे काय मित्रांनो? तर सर्वनाम म्हणजे नामाऐवजी येतात, म्हणजे मी, तू, हा, जो, कोण, काय, आपण स्वतः, हे इत्यादी हे मित्रांनो सर्वनाम आहेत मित्रांनो. ओके, तर मित्रांनो तुम्हाला नक्की लक्षात आले असेल. ओके, धन्यवाद मित्रांनो, thank you.